नमस्कार मित्रांनो, पारू 23 सप्टेंबर प्रोममध्ये प्रीतम खूप अपसेट असतो. प्रिया म्हणते, प्रीतम सर काय झालं, तुम्ही असं का बोलताय, जसं मला सोडून जाणार? प्रीतम म्हणतो, प्रिया मॅडम मी जे काय सांगतो ना ते नीट ऐका. आबासाहेबांचं तुमच्यावर खूप प्रेम आहे, त्यामुळे त्यांनी तुमच्यासाठी गावातला मुलगा शोधला आणि तुम्ही माझ्याशी लग्न केलं ना तुम्हाला गाव सोडावं लागेल आणि आबासाहेबांना अजिबात सहन होणार नाही. प्रिया म्हणते, प्रीतम सर तुम्ही फिरून फिरून का बोलताय, काय झालं मला नीट सांगाल का? तेवढ्यात पारू आणि आदित्य येतात. आदित्य म्हणतो, प्रीतम तू ऐकून तर घे. प्रीतम म्हणतो, नाही दादा, तू बघितलं ना आबासाहेब काय म्हणत होते? अरे ते पहिलेच खूप दुखावले आणि त्यांचा माझ्यावर किती विश्वास आहे. मी जर काही केलं ना पुन्हा एकदा त्यांचा विश्वासघात होईल आणि मला तो अजिबात होऊ द्यायचा नाही आहे. पारू म्हणते, प्रीतम सर मी काय म्हणते? तो म्हणतो, नाही पारू, आता कुणी काहीच बोलू नका. पण हे सगळं प्रताप चोरून ऐकत असतो. आता प्रीतम रागात बोलतो, आबासाहेबांनी ठरवलेल्या मुलाशीच प्रिया मॅडमचं लग्न होणार, हे फायनल आहे. तो बाजूला जातो. प्रिया त्याच्याकडे जाते आणि त्याला ओढत म्हणते, आता माझा पण निर्णय ऐका. काही जरी झालं ना मी तुमच्याशिवाय दुसऱ्या कुणाबरोबरही लग्न नाही करणार. ती आता तावातावाने निघून जाते. हे सगळं ऐकून प्रताप शॉकच होऊन जातो. प्रीतम म्हणतो, दादा काय करायचं आता? आदित्य म्हणतो, प्रीतम तू शांत हो, बघू आपण काय करायचं ते. पारू म्हणते, प्रीतम सर तुम्ही किती नाकारलं ना तुमच्या नशिबात जे असेल ना तेच होणार आहे. जर तुमच्या नशिबात प्रिया मॅडम लिहिलेले असतील तर तेच होणार. नशिबापुढं कुणाचं काय बी चालत नाही. इकडे आल्या म्हणते, श्रीकांत किती पटकन दिवस जातात ना. आदित्य आणि प्रीतम आता एवढेसे होते आणि बघता बघता आता त्यांचं लग्न आलं. पण खरं सांगू का, आत्तापर्यंत फार काय वाटलं नाही, पण घरात पहिलं कार्य असल्यामुळे मला सायादादाची खूप उणीव भासते. अरे त्याने माझ्यासाठी काय काय केलं, अगदी लाडाने वाढवलं, हट्ट पुरवले, बापाच्या मायेचा हात माझ्या डोक्यावर ठेवला. कधी कधी वाटतं माझ्या स्वप्नासाठी मी चूक तर नाही केली ना? माझं स्वप्न पूर्ण झालं पण भाऊ मात्र मी गमावला. मी काय करू रे श्रीकांत जेणेकरून त्याचा राग जाईल? श्रीकांत म्हणतो, आईल्या तू शांत हो. दिशा म्हणते, डॅमी आता मज्जा येणार. मी आता काय नाही करणार, पहिले प्रियाचा साखरपुडा होऊ देणार, नंतर मी घेऊन जाणार सासू मॉमला आणि त्यांची मुलं कशी त्यांना धोका देतात हे दाखवून देणार. एकदा का त्यांचा प्रीतम आणि आदित्यवरचा विश्वास उडाला की राहणार कोण? फक्त मी आणि ती पारू. तिला तर त्या धक्के मारून हाकलून देतील, कारण एक फडतूस मोल करीन. तिची आदित्यची बायको म्हणून फिरायची हिंमत कशी झाली? तिची अवकात आहे का? स्वतःच्या लायकीत राहायचं पण तिला कधी जमलंच नाही. सारखी सासूमामाच्या पुढे पुढे करायची आणि त्यांच्या गुडबुक्समध्ये राहायची.
पण आता तिला तिची लायकी दाखवणार आणि सगळं इथे करण्यात गंमत नाही आहे. दामिनी म्हणते, म्हणजे तुला काय म्हणायचं दिशा? ती म्हणते, डॅमी, सगळ्यांनी गावाकडे जायचं. दामिनी म्हणते, दिशा, इथे लग्नाची तयारी चालू आहे, तू वहिनीला काय सांगणार? दिशा म्हणते, सासूमामला काय सांगायचं आणि कसं न्यायचं हे माझ्यावर सोड, पण डॅमी, तुझी साथ हवी मला. दामिनी म्हणते, दिशा, ती तर सततच राहणार. आता दोघी हसतात आणि टाळी देतात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.